नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अखेर ठरलं तर मग महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या तारखा ठरल्या. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यातील अन्य मागासवर्गीयाच्या ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने मागितलेली माहिती राज्य सरकारने वकिलामार्फत दिली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात त्यावर निर्णय अपेक्षित असून एप्रिल किंवा मे महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतील, अशी माहिती भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी रविवारी पत्रकार परिषदेत दिली. भारतीय जनता पक्षाच्या संघटन पर्व कार्यशाळेनंतर बावनकुळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. राज्यातील निवडणुकीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात लवकरच निर्णय येईल. तसे झाल्यास तातडीने निवडणूक घेण्याची आमची तयारी आहे. विधानसभेत महायुतीने 237 जागा जिंकल्या. आताही सर्व महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यावर महायुतीचा विजय होईल, असा दावाही बावनकुळे यांनी यावेळी व्यक्त केला. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.